वळूयात कोकणाकडे. कोकणामध्ये जाणाऱ्या गाड्या रखडलेल्या आहेत. मुसळधार पावसामुळे रेल्वे रुळावरती पाणी साचलंय. नवी मुंबई, रायगड, सिंधुदुर्ग परिसरामध्ये सध्या मुसळधार पाऊस सुरू आहे. याच पावसाचा परिणाम आता कोकण रेल्वेवर झाल्याचं पाहायला मिळतंय. कोकणामध्ये जाणाऱ्या सर्व गाड्या रखडल्याची माहिती समोर येते. तसेच मुंबईकडे येणारी मेंगलोर एक्सप्रेस सुद्धा रखडली आहे. कोकणामध्ये मुसळधार पाऊस बरसतोय आणि या मुसळधार पावसाचा परिणाम हा रेल्वेवर देखील होतोय. रेल्वे रुळावर पाणी साचलेलं आहे, त्यामुळे कोकणात जाणाऱ्या गाड्या सगळ्या रखडलेल्या आहेत. मुंबईकडे येणारी मेंगलोर एक्सप्रेस ही देखील रखडलेली आहे. नवी मुंबई, सिंधुदुर्ग या सर्व पट्ट्यामध्ये मुसळधार पाऊस बरसतो आहे आणि याचा परिणाम रेल्वे रुळांवरती झालेला आहे. रेल्वे रुळांवर पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे रेल्वे गाड्या रखडल्या आहेत.